हे आपण नक्कीच बघणार आहोत. नक्कीच काही मान्यवर उपस्थित आपल्याला पाहायला मिळेल. लक्ष्मणजी पवार, संजय पवार, संजय पवार आणि संजय खामकर आणि संतोष पवार, एकनाथ जगताप या मावळ्यांकडून शुभेच्छा असतील या मॅचला. दोन्ही टीमला एक ओव्हरची मॅच. स्पीड अप या. चला, क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. Welcome आरोही आहे. नक्कीच cricket वरचं प्रेम आहे. नक्कीच ती प्रत्येक मॅचला असते आणि आज काय खरं नाहीये, कारण आज ट्रॉफी भेटणार आहे आणि आज जल्लोष जरूर असणार आहे.
आमच्या वेळी झालं माझ्या वेळी तिकडे वाल्मिकला. अरे दोन सिक्स मारला, तिसरा मी टाकला. हो, नव्हता मारला, नॉट होता. मी तिसरा टाकला.
एक ओव्हरची मॅच, क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. कोण गोलंदाज वापरणार? गोलंदाज खडूस आणि गोलंदाजी देखील खडूस करणार की काय मैदानाच्या आतमध्ये? एक ओव्हरची मॅच, कारण आज नाटोशी संघ वेगात आहे. आज चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. इथून 6 बॉलचा खेळ शिल्लक नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या मॅच मध्ये निलेशने तब्बल 40 धावांची खेळी केली. तब्बल 40 धावा कुठल्या या मॅच मध्ये कितपत कुठणार आपण जरूर बघणार आहोत. आणि इथून
बी नाही, हा ए वाय मेन टीम.
सलग 3 चौकार 3 षटकार लगेच आपल्याला पाहायला मिळतो. या मॅच मध्ये फायनलचा थरार होते. या स्पर्धेला सुरुवात, ज्या वेळेशी वाट बघत होतो. गेम ऑन, पहिलाच बॉल, गॅप फार मोठी झेल ड्रॉप झाला. इथून आपण बघतो आणि cricket आहे, cricket मध्ये आपण बघायला गेलं ना सगळं काही व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आपल्याला जरूर पाहायला मिळतं. 3 विकेटला नक्कीच लक्ष्मणजी पवार यांच्याकडून 500चं कॅश प्राईज असेल आणि इथून 3 लगातार षटकार ठोकले तरी 500चं कॅश प्राईज असेल.
निलेश स्ट्राईकवर 2 रन. कोणाकडून?
निलेश अधिकारी पारितोषिक 3 षटकारासाठी जर ठोकलं तर आपले उपस्थित पाहुणे यांच्याकडून 1000 रुपयाचा कॅश प्राईज असेल आपल्याला जरूर पाहायला मिळेल. आणि इथून या मॅच मध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे. इथून एक सिंगल झालं, दुसरी साखर आणि विकेटचं पतन. नितीन फलंदाज बाद मैदानाच्या बाहेर जात असताना आपल्याला पाहायला मिळेल. इथून आउट झाला फलंदाज आपण बघायला गेलं तर.
भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन.
आज झाला, इथून आउट झाला. मानाई देवी चषक 2025 मध्ये येणाऱ्या cricket रसिकांचं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. फक्त धावा धाव फलकावरती 3, एक विकेट. बॉल झाला आतापर्यंत 2, 4 बॉलचा खेळ शिल्लक आहे. इथून निलेशला एखादा मोठा फटका मारणं गरजेचं आहे टीम गोकुळसाठी. बॉल तयार. ओ चांगला बॉल, खडूस आणि खडूस आणि खडूसच गोलंदाजी आहे. मैदानाच्या आतमध्ये अचूक टप्पा, डोळ्याची पापणी लवते की लवते चेंडू निघून जातो, कारण गोलंदाजी चांगली राहिली आहे. आता मात्र इथून 3 बॉलचा खेळ शिल्लक. 3 बॉल मध्ये कितपत धावा येणार? एखादा मोठा फटका आला, मॅच सुरूची होईल, कारण गोलंदाजी करत असताना गोकुळ नक्कीच गोलंदाजी चांगली करावी लागेल, कारण आज नाटोशी टीम आहे ना पूर्णपणे मनावरती घेऊन आली आहे. आणि इथून हे लक्षात घ्यायचं आहे, दोन्ही संघाने लगेच व्यासपीठावर समोर यायचं. तो कोणी पण जिंकू द्या, कोणी पण हारू द्या. इथून हा बॉल उंच गेला, झेल खाली दीपक सोडणार नाही असेल, दीपकने टिपला असेल. फलंदाज बाद, विकेट समाधान.
माननीय सन्माननीय अक्षयजी शिर्के साहेबांचं इथे शुभगमन झालं. तुमचं देखील स्वागत आपण व्यासपीठावरती जरूर करतोय. आणि ही मॅच 6 बॉल बनवायच्यात 12 रन्स. चला वेळ घेऊ नका प्लीज, वेळ घ्यायचा नाहीये. लगेच क्षेत्ररक्षण सुद्धा अंदाज झाला. 12 रन अवघड होऊ शकतात. 2 मिनिटं राज, राज 2 मिनिटं. तुला फार घाई आहे माहिती आहे, कारण आपण पाहतोय सकाळपासून कंटाळलाय राज. आपल्याला जरूर पाहिला कॅमेरा मॅन. आणि इथून चला वेळ घेऊ नका.
लक्ष्मण कचरे.
लक्ष्मण कचरा यांचं देखील स्वागत, तुमचं देखील welcome आपल्याला जरूर पाहायला मिळेल.
या ना पुढे. ए विकी, विकास, हे घे ना यांचं.
या मॅच मध्ये आता कंपल्सरी 6 बॉल बनवायचे आहेत, रन्स 12. चला गोकुळ टीम क्षेत्ररक्षण सजवायचं, वेळ घेऊ नका जास्त.
अरे शाल सुपर घे ना. लक्ष्मण कचरे.
माननीय सन्माननीय लक्ष्मणजी कचरे साहेबांचा आपण करतोय. इथे काही शुभ सन्मान आपल्याला पाहायला मिळतो. माईची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन साहेबांचा इथे मान सन्मान सत्कार जरूर केला जाईल.
Bowler Abhishek, bowler Abhishek.
गोलंदाज अभिषेकचा वापर केला. 6 बॉल 12 धावा, 6 बॉल 12 रन्स. टीम गोकुळ की टीम नाटोशी कोणाच्या बाजूने राहील, कोणाच्या बाजूने देखील राहू दे, मात्र प्रथम आणि रनर अप चॅम्पियन तो चॅम्पियन होता. आणि या मॅच मध्ये आता मात्र कोण जिंकताय आणि कोण हारताय, काहीतरी कानमंत्र नितीन यांच्या माध्यमातून जरूर दिलं जात आहे. 20 नंबर जर्सी आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि इथून अभिला गोलंदाजी चांगली करायची. काटा बदलाचा कोण बदलाचा, अभिनी गोलंदाजी 3 मॅच मध्ये सुरेख केली आहे. आणि या मॅच मध्ये गोलंदाजी कशी होणार? 6 बॉल 12 धावा, कोण जिंकणार, गोकुळ की टीम आपल्याला पाहायला मिळेल नाटोशी? कोणामध्ये दम आहे, कोणामध्ये जिद्द आहे, कोणामध्ये चिकाटी आहे, कोण जिंकेल कोण हारेल, नक्कीच welcome हरकत नाहीये. नेक्स्ट मॅच साठी शुभेच्छा हेमंत जरूर असतील, थोडेसे कमी राहिले या मॅच मध्ये. दुसऱ्या मॅच साठी शुभेच्छा जरूर असतील. Game on, let's play. पहिला बॉल,
I
पहिलाच बॉल भिरकावून दिलाय. चेंडू सीमा रेषा पार जातोय. षटकार.
5 बॉल 6.
मच. ही मॅच अभिषेक तू बनवली तर 501 कॅश प्राईज माननीय सन्माननीय लक्ष्मण पवार. आणि मी म्हणणं झालं, पैसा सगळ्यांकडे आहे, पैसा खर्च केला पाहिजे हे लक्षात घ्या. पैसेवाले भरपूर आहेत पण पैसा निघला पाहिजे. आणि इथून लक्ष्मण पवार फार व्यक्तिमत्व मोठं आणि इथून झेल ड्रॉप, कॅच सोडला की मॅच सोडली. टीम गोकुळने झेल टिपला असता मॅच वेगळी झाली असती. मात्र आता समीकरण बदललं, 4 बॉल 5 धावा. ही जर अभि तू मॅच बनवली तर तुला जरूर 500चं कॅश प्राईज जरूर असेल माननीय सन्माननीय लक्ष्मणजी पवार साहेबांकडून. आता मॅच मध्ये 4 बॉल 5 धावा, काटा बदलला, कोण बदलला, मॅच कोण घेऊन जाणार, टीम नाटोशी की टीम गोकुळ, हे काही क्षणामध्ये समजेल. या मॅच मध्ये वेगळं चित्र झालं कारण सगळ्यांच्या अंगावरती काटा आला. इथून या मॅच मध्ये कोण घेऊन जाणार फायनल पहा. प्रेक्षक लाईनीमध्ये उभे राहिलेत, आपण बघू शकता. दाखवायचा कॅमेरामॅन आणि सामना जिंकलाय टीम गोकुळ नाही तर नाटोशी टीम. विषय होतोय इथून पहा.
DJ Bravo, DJ Bravo, DJ Bravo, DJ Bravo.